नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. विशाखापट्टणम येथे क्रांतिकुमार नावाचा तरुण राहत होता. त्याचे पहिले लग्न झालं होतं. त्याला मुलं देखील होती. काही वर्षानंतर दोघांचे पटले नाही आणि बायको माहेरी निघून गेली. नंतर त्याने दुसरं लग्न केलं. तो दुसऱ्या बायकोला घेऊन मधुरवाडा परिसरात राहू लागला. याच परिसरामध्ये व्यंकटालक्ष्मी देखील आपल्या दोन मुलांना घेऊन राहत होती. व्यंकटालक्ष्मीच्या पतीचं पाच वर्षापूर्वी निधन झालं होतं. त्यामुळे ती मुलाचं पालनपोषण करण्यासाठी मॉलमध्ये काम करत होती आणि तिथेच मुलासह राहत पण होती. तरुणपणातच नवऱ्याचं निधन झाल्यामुळे ती एकटी पडली होती. त्यामुळे तिला कोणीतरी साथीदार मिळावा असे वाटत होते. कोणीतरी आपल्यावर प्रेम करावे आणि आपल्या शरीराची भूक भागवावी असे तिला वाटले. क्रांतिकुमार आणि व्यंकटालक्ष्मी एकाच परिसरात राहत होते. एकाच परिसरात राहत असल्यामुळे तिचं क्रांतिकुमार याच्या बायकोबरोबर मैत्री झाली. त्यामुळे ती क्रा क्रांतिकुमार याच्या घरी येऊ जाऊ लागली. यामुळे दोघांचे नजरानजर होत होते. बघता बघता हिला आपल्याकडून काय पाहिजे हे क्रांतिकुमारला समजायला वेळ लागला नाही. आणि मग काय, दोघांची सुरू झाली प्रेम कहाणी. पण या दोघांच्या प्रेमाची माहिती क्रांतिकुमारच्या पहिल्या आणि दुसऱ्या बायकोला मिळाली आणि इथून पुढे प्रेम कहाणीला मोठा ट्विस्ट आला. क्रांतिकुमारच्या दोन्हीही बायका याचवेळी एक झाल्या आणि दोघींनी क्रांतिकुमार यासोबत भांडण करायला सुरुवात केली. दोघींनीही भांडण करून त्याला खूप परेशान केलं. व्यंकटासोबत असलेले अनैतिक संबंध तोडून टाक, जर हे संबंध तोडले नाही तर आम्ही तुझ्यासोबत राहणार नाही असे त्यांनी सांगितले. पण क्रांतिकुमार याला संबंध तोडणे खूप कठीण होतं. त्यासाठी त्याने थेट व्यंकटालक्ष्मीचा शेवट करायचं ठरवलं. तारीख होती एक मे दोन हजार पंचवीस, गुरुवार दिवस होता. त्याने व्यंकटालक्ष्मीला गोड बोलून फिरायला बोलावलं. आपल्या प्रियकराने आपल्याला फिरायला नेलं याचा मोठा आनंद व्यंकटालक्ष्मीला झाला होता. त्याआधी त्याने तिला आईस्क्रीम खाऊ घातले, जेवू घातले आणि बागेत फिरायला नेलं. व्यंकटाही आनंदात होती. तिने आपल्या प्रियकरावर पूर्ण विश्वास ठेवला होता. मात्र तिला काय माहीत आज आपला शेवट होणार. फिरता फिरता रात्र झाली. रात्री दोघेही जवळच असणाऱ्या फॉर्च्यून लेआउटमध्ये झाडीत झोपले. मात्र गाढ झोपलेल्या प्रेयसीच्या गळ्यावरून त्याने चाकूने वार केला. ती रक्ताच्या थारोळ्यात पडली आणि काही क्षणातच तिचा जीव गेला. तो एवढ्यावरच थांबला नाही तर तिची ओळख पटू नये यासाठी तिच्या अंगावर पेट्रोल ओतलं आणि तिच्या चेहऱ्याला पूर्ण जाळून टाकले. दुसऱ्या दिवशी सकाळी दोन मे दोन हजार पंचवीस या दिवशी विशाखापट्टणम येथील भीमिली पोलीस स्टेशनच्या हद्दीत फॉर्च्युनर लेआउटमध्ये असणाऱ्या लेआउटमध्ये एका महिलेचा मृतदेह अर्धवट जळालेला आढळून आला. आता पोलिसांसमोर या महिलेची ओळख पटविण्यास फार मोठं आव्हान होतं.
कारण या महिलेचा पूर्ण चेहरा जळालेला होता. पोलिसांनी या महिलेचे फोटो राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये पाठविले. कोणी महिला मिसिंग आहे का हे देखील पाहिलं. कारण ही हत्या अगदी क्रूरपणे केली होती. त्यामुळे पोलिसांना या महिलेच्या मारेकऱ्यापर्यंत पोचणं महत्त्वाचं होतं. पोलिसांकडे फक्त या महिलेच्या अंगावर असणाऱ्या गुलाबी रंगाचा ड्रेस आणि पायात असणारी उच्च टाक्याची सँडल एवढाच पुरावा होता. ओळख पटवण्यासाठी एवढाच पुरावा असल्याने सुरुवातीला त्यांनी सीसीटीव्ही फुटेज पाहायला सुरुवात केली. पोलिसांना एका सीसीटीव्हीमध्ये दिसलं, एका दुचाकीवरून गुलाबी रंगाचा ड्रेस घातलेली महिला आणि एक व्यक्ती जाताना आढळून आले. पोलिसांना सगळ्यात महत्त्वाचा हा धागा सापडला. याच फुटेजवरून पोलिसांनी गाडी नंबरचा शोध लावला, ज्यामध्ये क्रांतिकुमार हे नाव समोर आलं. भिवली पोलिसांनी क्रांतिकुमारला तात्काळ ताब्यात घेतलं. आणि त्याला विचारपूस करायला सुरुवात केली. सुरुवातीला मात्र तो काहीच सांगत नव्हता. पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवताच तो पोपटासारखा बोलू लागला. त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी क्रांतिकुमार याला बेड्या ठोकल्या. अनैतिक संबंधाचा शेवट नेहमी रक्तरंजित होतो हे सगळ्यांना माहीत असूनही अशा प्रकरणांना आता वेग आलेला आहे. स्त्रियांना आणि पुरुषाला काय झाले आहे हेच कळत नाही. व्यंकटलक्ष्मी ही तरुण वयात विधवा झाली. तिने दुसरं लग्न करायचं होतं. अनैतिक मार्गाने गेली आणि तिला स्वतःचा जीव गमवावा लागला. तिचे मुले अनाथ झाली. अनैतिक संबंध प्रस्थापित करत असताना स्त्रिया मात्र आपल्या मुलाबाळांचा अजिबात विचार करत नाही. केवळ आपलं सुख बघत असतात. याचा शेवट मात्र भयानक होतो. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.